विकास ही दैनंदिन चालणारी प्रक्रिया आहे. पायाभूत सुविधांच्या पूर्ततेतून विकास कामांचा झंझावात सुरू असला तरी विकासाचे संगोपन करणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आपल्या भागाचे सौंदर्य अबाधित राखण्याकरिता सर्वांनी पुढाकार घेऊन शाश्वत विकासाला बळकटी देण्यात यावी, असे आवाहन आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. शहरातील दाट लोकवस्तीचा परिसर असलेल्या न्यू हनुमान नगर, छत्रसाल नगर भागात आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी 75 लक्ष निधीच्या विकास कामांचा शुभारंभ केला. यावेळी आमदार महोदयांच्या हस्ते कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता पूर्ण करण्यात आली. या विकास कामांमध्ये मूलभूत सुविधांच्या विकास निधी अंतर्गत न्यू हनुमान नगर येथील रस्त्याचं बांधकाम, जिल्हा नियोजन अंतर्गत न्यू हनुमान नगर पाठ्यपुस्तक परिसर येथील काँक्रीट रस्त्याचं बांधकाम, दलित वस्ती अंतर्गत छत्रसाल नगर येथील SSD pest control ते मनपा शाळा क्रमांक 18 पर्यंत काँक्रीट रस्त्याचं बांधकाम, तसेच छत्रसाल नगर भागातील श्री गोंडाणे ते भारत वानखडे यांच्या घरापर्यंत काँक्रीट रस्त्याचं बांधकाम करण्यात येत आहे. तसेच आमदार निधी अंतर्गत छत्रसाल नगर येथील नालीचं बांधकाम तसेच राममोहन नगर येथील रस्ता बांधकाम करण्यात येत आहे. यावेळी आमदार महोदयांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधताना त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. गेल्या प्रदीर्घ काळापासून विकासापासून वंचित असलेल्या न्यू हनुमान नगर, छत्रसाल नगर, पाठ्यपुस्तक मंडळ भागातील नागरिकांसाठी चांगल्या पायाभूत सुविधांची निर्मिती करण्याचा आपला मनोदय आहे. विकास होत असताना त्याचा चांगला उपयोग होणं सुद्धा महत्वाचं आहे. यासाठी प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी जोपासून आपल्यासाठी निर्माण झालेल्या सुविधा चिरकाल टिकण्यासाठी विकास कार्याचं संगोपन करणं महत्वाचं आहे. सामान्य जनतेसाठी आगामी काळातही रस्ते, पाणी, वीज, सौंदर्यीकरण सोबतच शैक्षणिक, आरोग्य व क्रीडा विकासाला आपले प्राधान्य असून यासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नसल्याची ग्वाही आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी दिली आहे. निवडणूकपूर्व आश्वासनाची पूर्तता करून आमदार महोदयांनी सदर भागात विकास कामांचा कार्यारंभ केल्याबद्दल स्थानिक महिला भगिनी व पुरुष मंडळींनी आमदार महोदयांच्या जागोजागी सत्कार करीत आगामी काळात आमची तुम्हाला साथ राहणार असल्याची कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी मदन जयस्वाल, बंडू निंभोरकर, शैलेश अमृते, निलेश नागपुरे, सारंग देशमुख, शुभम पांडे, बबन चव्हाण, भारत वानखडे आदींसह सर्व सहकारी तसेच न्यू हनुमान नगर, छत्रसाल नगर, पाठ्यपुस्तक मंडळ भागातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.